नमस्कार, मी धीरज कांबळे. आज व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे, आमचे सहकारी मित्र निवृत्ती डाके यांच्याविषयी बोलायचं म्हणजे की आज निवृत्ती डाके हे चाकूर तालुक्यामधले रहिवासी आहेत आणि त्यांचा एक छोटासा उद्योग आहे आणि त्यांना फेटेवाले या नावाने संपूर्ण चाकूर, चाकूरच्या आजूबाजूचे खेडेपाडे सगळे त्यांना फेटेवाले या नावाने ओळखतात. आणि लग्न असू द्या, कुठले विविध कार्यक्रम असू द्या, जर तुम्हाला फेटा बांधायचा असेल तर आमच्या निवृत्ती भाऊकडे या, कारण की निवृत्ती भाऊ कमी शुल्कमध्ये, कमी दरामध्ये बांधतात आणि त्याच एका गरीब माणसाला सर्वांनी चाकूरकरांनी, आजूबाजूच्या खेडेकरांनी सगळ्यांनी आमच्या भाऊंना सपोर्ट करा आणि भाऊंचे फेटे सर्वांनी घ्या, विनम्र विनंती. नमस्कार, मी धीरज कांबळे. आज व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे, आमचे सहकारी मित्र निवृत्ती डाके यांच्याविषयी बोलायचं म्हणजे की आज निवृत्ती डाके हे चाकूर तालुक्यामधले रहिवासी आहेत आणि त्यांचा एक छोटासा उद्योग आहे आणि त्यांना फेटेवाले या नावाने संपूर्ण चाकूर, चाकूरच्या आजूबाजूचे खेडेपाडे सगळे त्यांना फेटेवाले या नावाने ओळखतात. आणि लग्न असू द्या, कुठले विविध कार्यक्रम असू द्या, जर तुम्हाला फेटा बांधायचा असेल तर आमच्या निवृत्ती भाऊकडे या, कारण की निवृत्ती भाऊ कमी शुल्कमध्ये, कमी दरामध्ये बांधतात आणि त्याच एका गरीब माणसाला सर्वांनी चाकूरकरांनी, आजूबाजूच्या खेडेकरांनी सगळ्यांनी आमच्या भाऊंना सपोर्ट करा आणि भाऊंचे फेटे सर्वांनी घ्या, विनम्र विनंती.